नमस्कार, मी दिलीप मोठे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा गंगापूर या तालुक्यामध्ये काम करत असताना यावर्षी ओवा या पिकावर काम करण्याचा धोरणात्मक निर्णय आपण घेतलेला होता. त्या माध्यमातून ओव्याचं क्षेत्र पूर्वी वजनापूर, शेकटा, शंकरपूर या गावामध्ये होतं, परंतु हा कणकोरी, घोडेगाव, दहेगाव बंगला, मुरमी हा जो पट्टा आहे तो काळ्या जमिनीचा पट्टा असून हा दुष्काळी पट्टा म्हणून गणला जातो. त्यामुळं या भागामध्ये ओव्याचं पीक आणण्याचं आम्ही नियोजन केलं. या भागामध्ये शेतकरी बैठका घेतल्या, शेतीशाळा घेतल्या, प्रात्यक्षिकं घेतली आणि त्याच्या माध्यमातून ओवा हे पीक आपण या परिसरामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. याच्यासाठी अकोला विद्यापीठानं जे सुधारित बियाणं निर्माण केलेलं आहे ते बियाणं अकोलावरून आणून आम्ही या शेतकऱ्यांना या भागामध्ये दिलं. शेतकऱ्यांनी हे लावल्यानंतर पूर्वी ओव्याचं सरासरी एकरी उत्पादन हे 3 क्विंटल यायचं. आता तुम्ही पाहू शकता, हे हार्वेस्टिंग चालू आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे 4 ते 4.5 क्विंटल प्रति एकर याचं उत्पादन या भागामध्ये येणार आहे. याशिवाय यापूर्वी ओवा हे पीक काढणीच्या वेळी बराच वेळ जायचा, लोक बडावण्यानं बडवून ते काढायचे. ते झोडत असताना अवकाळी पावसाचा, गारपिटीचा मारा होऊन पिकाचं नुकसान व्हायचं. परंतु आत्माच्या माध्यमातून आपण गेल्या वर्षी हे हार्वेस्टर त्याच्यामध्ये चाळणी बसून हे एक हार्वेस्टर तयार केलेलं आहे. कणकुरीच्या आपल्या शेतकरी गटानं हे हार्वेस्टर त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये फिट केलेलं आहे आणि त्याच्यामुळं याचं जे हार्वेस्टिंग आहे हे आपण 4 ते 5 तासामध्ये करू शकतो. त्याच्यामुळं अवकाळी पावसामुळे होणारं नुकसान वाचलेलं आहे, लेबरचा खर्च वाचलेला आहे आणि एकाच दिवसामध्ये शेतकऱ्याच्या हातामध्ये पीक येऊ शकतं. आजचा जर ओव्याचा दर आपण जर बघितला तर तो 10 ते 12 हजार प्रति क्विंटल आहे आणि जर 4 ते 5 क्विंटल जर उत्पादन आजच्या डेटला जर येत असेल तर शेतकऱ्याचा नक्की या परिस्थितीमध्ये फायदा होऊ शकतो. आपण आजूबाजूला बघू शकताय, या जमिनीमध्ये इथे इथे चार चार बोटं जातील एवढ्या भेगा पडलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ओव्याचं उत्पादन घेतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना नक्की याचा फायदा होईल आणि भविष्यामध्ये आपण आत्म्याच्या माध्यमातून जिथं जिथं दुष्काळी परिस्थिती आहे अशा भागामध्ये हा ओवा पोहोचवण्याचं काम करणार आहोत.